गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. इथे एक कडवा कुठे वाजते तुम्हाला दिसते समोर. ही हिरवी वैरण आहे, कडवळ. जरा उभा कर. ही 12 फूट आहे उंचीला कडवळ. हे निघते 21, 22 टन, 24 टन, 20 प्लस. याची कुटी चालू आहे. याचा काटा केला. अशा पद्धतीची बारीक कुटी तयार होते. हे जे टोपला आहे हे 15 किलोचं एक टोपला आहे. असे आम्ही 60 टोपली टाकतो, लहान मोठ्या 60 गाई. म्हणजे एका मोठ्या गाईला 16-16 किलो, छोट्या गाईला थोडं कमी. ॲव्हरेज सकाळी 9 क्विंटल, संध्याकाळी 9 क्विंटल, अशा पद्धतीने. आणि अशी चांगली कुटी तयार होते याची. ही कुटीचं मशीन आहे. एक तासामध्ये 1.5 टन ही कुटी करतो. 40 मिनिटामध्ये 1 टन कुटी करतो. आणि अशा पद्धतीची दररोज संध्याकाळी ताजी वैरणीची कुटी आम्ही खाऊ घालतो. सकाळी मुरघास, संध्याकाळी ही अशी कुटी, ही ट्रॉली भरायची आणि गव्हाणीच्या कडेने फिरायचं आणि सगळ्याला टाकून द्यायचं. लहान मोठ्या 60 गाई 15 किलो.
या काट्यावर वजन काट्यावर काटा करून दाखवला तुम्हाला. 15 किलोचं टोपलं होतं आहे, मोजून 60 टोपली आम्ही टाकतो. 15 किलोचं एक टोपलं होतं आहे, मोजून 60 टोपली टाकतोय. म्हणजे 900 किलो सकाळी, 900 किलो संध्याकाळी. 900 किलोचे पैसे होतात किती? घरची वैरण असलं 30 पैसे किलो, पण आपण धरायचे 1.5 रुपये किलो. सकाळचे एक 1200-1300 रुपये, संध्याकाळचे एक 1200-1300 रुपये, 2500 रुपये होतात वैरणीचे. 4000 रुपये होतात भुसा पेंडीचे. असे एक 6500 रुपयाचा माझा डेली खर्च आहे आणि त्याच्यामध्ये 350 लिटर दूध आहे. आपल्याला एक 3-4 हजार रुपये रोज याच्यापासून मिळतात. अशा पद्धतीनं खर्च कमी करणे, स्वतःची वैरण उत्पादन करणे आणि भरपूर वैरण उत्पादित करणे. वैरण भरपूर पाहिजे, यील्ड पाहिजे चांगलं आणि वैरण चांगल्या प्रतीची पाहिजे. काहीतरी घालून उपयोग नाही. तुमचं नेपियर प्रोटीन कमी आहे, ड्राय मॅटर कमी आहे, तुम्ही घालताय नुसतं पोट भरतं आहे, पण पाणी जास्त आहे, त्याच्यामुळं ती वैरण दुधारू नाही, ही वैरण दुधाळू आहे. तर सकाळची ती तुम्हाला दाखवलं वैरण निर्माण करणं आणि निर्माण झालेला प्लॉट तुम्हाला दाखवला समक्ष. दुसरा प्लॉट चालू आहे आता. हा माझा 5वा प्लॉट आहे पिवळीचा. आता जी वैरण तुम्हाला दाखवली ती चालू खायला, एक दुसरी, एक डोक्याला, एक कमरेला, एक उगवली, एक पेरली. मला गाई जास्त आहेत, मला क्षेत्र जास्त ठेवावं लागतं. मला 60 गाई आहेत म्हणून मला क्षेत्र जास्त ठेवावं लागतं. आणि मुरघास असतो एक वेळेला आणि एक वेळेला कुट्टी असते. अशा पद्धतीचं मी नियोजन करतो. हे सर्वांनी असं नियोजन, काटेकोर नियोजन करावं तर तुम्हाला हा व्यवसाय परवडेल. उगीचच कुट्टी चालू होती आणि मग तुम्हाला दाखवलं समक्ष की काय चालू आहे, कुट्टी चालू आहे, कशाची चालू आहे, कडवाची चालू आहे. आपण खरे बोलतो का खोटे बोलतो? लोक म्हणतात असं कुठं असतंय का, येऊन बघा, असंच असतंय, माझ्याकडं असंच आहे. तर अशा पद्धतीचं वैरण मी वापरतो, तुम्ही वापरा, निर्माण करा आणि आपला धंदा सक्सेस करा, यशस्वी करा. भेटूया पुढच्या भागात.